सोयाबीन बाजारात सध्या भांडावून सोडणारी परिस्थिती आहे. आपण सुरुवातीपासूनच म्हणत होतो की यंदा दुष्काळामुळे सोयाबीनचं उत्पादन कमी आहे, पण सोयाबीनची बाजारातील आवक जास्त आहे आणि भाव सुधारण्याऐवजी कमीच झाले. त्यामुळे शेतकरीही कन्फ्यूज दिसताय. यंदाही काही खरं नाही असं म्हणून शेतकरी सोयाबीन विकून टाकतायत. बाजारात ही परिस्थिती कशामुळे आली हे समजून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. विषयाला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही ॲग्रिकोलाचे व्हिडिओ सतत पाहत असाल, परंतु चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा, कारण शेती संबंधित विविध विषयांवर इतकी सखोल आणि अभ्यासपूर्ण माहिती देणारं AgriCola हे एकमेव युट्यूब चॅनल आहे. मंडळी, डिसेंबर महिन्यात सोयाबीनचे भाव कमी झाल्यानंतर जानेवारीमध्ये भावात सुधारणा होईल असा अंदाज होता. त्यामागचं महत्वाचं कारण होतं घटलेलं उत्पादन. आता पुन्हा सांगण्याची गरज नाही की उत्पादन दुष्काळामुळे घटलं, पण यंदा उत्पादन घटूनही सुरुवातीपासूनच सोयाबीनची बाजारातील आवक ही जास्त होती. शेतकरी यंदा सोयाबीन विक्रीसाठी थांबायला तयार नव्हते, कारण मागच्या हंगामातील सोयाबीन अनेकांनी जून नंतर कमी भावात विकलं. आंतरराष्ट्रीय बाजारातील घडामोडी आणि देशातील खाद्यतेलाची विक्रमी आयात याचा बाजारावर दबाव होता. त्यामुळे सोयाबीनला 7 किंवा 8 हजार रुपये क्विंटल भावाची अपेक्षा करणाऱ्या शेतकऱ्यांचा मोठा हिरमोड झाला. सोयाबीन 5800 ते 6000 गेलं तरीही शेतकऱ्यांनी सोयाबीन विकलं नाही, त्यांची मोठी गोची झाली. त्यानंतर मग सोयाबीन 5000 विकावं लागलं. थांबून फायदा झाला नाही, त्यामुळे बहुतांश शेतकरी यंदा थांबायला तयारच नाहीत. दुसरं म्हणजे यंदा उत्पादन कमी असल्यानं विकावं किती आणि ठेवावं किती हा प्रश्न बहुतेक शेतकऱ्यांपुढे आहे. त्यामुळे शेतकरी सर्व माल काढून टाकतायत. बाजारातील या गोंधळात आणखी संभ्रम तयार झाला तो अर्जेंटिना आणि ब्राझीलमुळे. नोव्हेंबर पर्यंत ब्राझीलच्या अनेक भागात पाऊस कमी होता, त्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात भाव वाढले होते. पण डिसेंबर महिन्यात ब्राझीलच्या अनेक भागात चांगल्या पावसाची शक्यता येथील हवामान विभागानं व्यक्त केली. त्यामुळे ब्राझीलच्या सोयाबीन उत्पादकतेत मोठी वाढ होईल असा अंदाज बाजारात व्यक्त केला जातोय. पण ब्राझीलमधील सरकारी आणि खासगी संस्थांनी आपल्या अंदाजात कपात केली. अमेरिकेच्या कृषी विभागानं म्हणजे USDA ने सुद्धा ब्राझीलच्या सोयाबीन उत्पादनाच्या अंदाजात जानेवारी महिन्यातील अहवालात कपात केली. पण बाजाराचा मूड मंदीतच राहिला. सोयाबीनचा बाजार आधी $14 नंतर $13च्या खाली आला. 2 वर्षातील नीचांकी पातळी सोयाबीन बाजारानं गाठली होती. सोयाबीनच्या बाजारावर खरा आघात केला तो अर्जेंटिनानं. अर्जेंटिनात यंदा विक्रमी सोयाबीन उत्पादन होईल असा अंदाज सुरुवातीपासूनच होता, पण जानेवारीमध्ये एक अहवाल पुढे आला आणि बाजारातील समीकरण पुन्हा मंदीच्या बाजूने गेलं. हा अहवाल होता अर्जेंटिनाच्या ब्युनर्स आयर्स एक्सचेंजचा. या एक्सचेंजनं आपल्या अहवालात अर्जेंटिनाच्या सोयाबीन उत्पादनाचा अंदाज 5000% वाढवला. त्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात आधीच मंदीची दोर धरून असलेल्या व्यापारी आणि संस्थांनी पुन्हा बाजार कमी केला. विशेष म्हणजे या अहवालात म्हटलं होतं की वाढ पुढील काळात असणाऱ्या पावसावर अवलंबून असेल, म्हणजेच पाऊस कमी झाला तर एवढे उत्पादन होणारच नाही. तसेच ब्राझीलमधूनही उत्पादकता कमीच असल्याच्या बातम्या येत आहेत, पण याकडे सर्वांनीच दुर्लक्ष केलं आणि करतायत. त्यामुळे सोयाबीन दबावात आलंय. देशातील बाजारात दोन समस्या आहेत. पहिली म्हणजे बाजारातील आवक जास्त आहे, सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे शेतकरी थांबत नाहीत. आणि दुसरं, खाद्यतेलाचे भाव दबावातच असून सध्या सोयाबीनलाही मागणी कमी असल्याचं उद्योजक सांगतायत. कारण आंतरराष्ट्रीय बाजारातही सोयाबीनचे भाव कमी झालेत. बाजारातील आवक बघितली तर सरासरी एवढी भाव कमी झालेत तरी शेतकरी माल विकतच आहेत. याचाही दबाव भावावर येतोय. बाजारातील आवक जास्त असल्यानं यंदा सोयाबीनचे उत्पादन जास्त असल्याचंही व्यापारी आणि उद्योजक दबक्या आवाजात बोलतायत. एकूणच काय तर सध्या सोयाबीनच्या बाजारात सेंटिमेंटचा खेळ सुरू असल्याचं दिसतंय. पण हा खेळ किती दिवस सुरू राहील हे पुढच्या काही दिवसांमध्ये आपल्याला स्पष्ट होईलच. व्यापारी, उद्योजक त्यांच्या फायद्यासाठी काहीही बोलत असले तरी यंदा सोयाबीनचे उत्पादन कमी आहे हे मात्र निश्चित. सध्याची आवक पाहिली तर पुढच्या काही आठवड्यांमध्येच बाजारातील आवक कमी होणार आहे. त्यावेळी भावातही सुधारणा होऊ शकते. सोयाबीन पुन्हा एकदा 5000चा टप्पा पार करेल, पण तोवर किती शेतकरी थांबतील हा प्रश्नच आहे. तुम्हाला या विषयावर काय वाटतं ते आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर हा व्हिडिओ आपल्या जवळील शेतकरी मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद.